नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित सामान्यज्ञानाचे प्रश्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? 14 एप्रिल 1891. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोठे झाला? मध्य प्रदेशातील महू येथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? रामजी मालोजी सकपाळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते होते? रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव काय होते? सकपाळ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण कोठे झाले? कोलंबिया विद्यापीठ, America, London School of Economics, London. संविधानाचे शिल्पकार कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कधी दिला गेला? 1990. भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म कधी स्वीकारला? 14 ऑक्टोबर 1956. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म कोठे स्वीकारला? नागपूर येथील दीक्षाभूमीवर. बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कधी झाली? 1924. महाडचा सत्याग्रह कशाशी संबंधित होता? पाण्याशी. चवदार तळे. महाडचा सत्याग्रह कोणत्या साली झाला? 20 मार्च 1927. रिपब्लिकन पक्षाची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पक्षाची स्थापना कधी केली? 1956. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू कोठे झाला? दिल्ली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू कधी झाला? 6 डिसेंबर 1956. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अंत्यविधी कोठे झाला? मुंबई, चैत्यभूमी. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.